महायुतीचे शिर्डी लोकसभेचे उमेदवार सदाशिव लोखंडे यांना बोटा येथील यात्रेमध्ये बोलण्यास तरुणांनी रोखल्याचं दिसून येत आहे. संगमनेर तालुक्याच्या पठार भागात सर्वत्र यात्रांची धामधूम सुरू आहे. त्यातच लोकसभेच्या निवडणुका सुरू आहेत. यात्रांमध्ये गावातील ग्रामस्थ एकत्र जमत असल्याचा फायदा घेऊन उमेदवार या यात्रांना भेटी देत असल्याचं चित्र आहे. मात्र संगमनेर तालुक्यातल्या एका गावात यात्रेदरम्यान गावाची यात्रा आहे, प्रचारसभा नाही असं म्हणत माजी खासदाराला त्यांचं मत मांडण्यास तरुणांनी विरोध केल्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झालाय. तालुक्यातल्या बोटा येथे मंगळवारी ग्रामदैवत मुक्ताई मातेचा यात्रोत्सव पार पडतोय. सकाळी नऊ वाजता यानिमित्त बोटा गावात डीजेच्या तालावर मिरवणूक सुरू होती. यावेळी अनेक ग्रामस्थांची उपस्थिती होती. यावेळी शिवसेना शिंदे गटाचे उमेदवार खासदार सदाशिव लोखंडे हेही उपस्थित होते. त्यांनी डीजेच्या तालावर ठेकाही धरला. गावातील काही कार्यकर्त्यांनी लोखंडे यांना डीजेच्या गाडीवर चढवलं. त्यांना बोलण्यासाठी माईक हातात दिला. मात्र प्रचारसभा नसून ही गावची यात्रा असल्याचं सांगत काही तरुणांनी लोखंडे यांच्याकडे माईक देण्यास विरोध केला. हा सर्व प्रकार पाहून लोखंडे यांनी डीजेच्या वाहनावरून खाली उतरून निघून जाण्याचंच पसंत केलं. यावेळी मोठ्या संख्येनं बोटा ग्रामस्थ, विविध पक्षांचे पदाधिकारी उपस्थित होते. एस नाईन मीडियासाठी प्रतिनिधी नितीन शेळके, संगमनेर.